हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भाऊ बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, मस्त असा जेवणाचा बेत केलाय. जेवायचंय आता, जेवायचंय. ए, ते डब्याची पिशवी उचल ना. ह्या पुरी एक मी दिवस सकाळी किती वाजले ते, मी सकाळी 8 वाजल्यापासून माझा हात चालू आहे. आता 2 वाजल्या, 2. अजून मी जेवण नाही केलं. 2 वाजेपर्यंत माझा हात चालू आहे, तरी अजून काम काय आवरलं नाही. तेवढंच काम घरात आहे. आणि घरात एवढं तेवढं पुरींनी काम केलं की मग काय काय यांच्या येत्यात कमेंट, निसती पुरीन कुंड काम करून घेती, पुरीन कुंड. माझा फेस हटला ना घरातली कामं करू करू, कोणचं मन करू ना, कुणाचा आधार ना आसरा. ए घी बाया, चल जेवायला लागली भूक.
चला जेवाय.
मरणाची असत्यात काम, इथं काय तोंडाने नाही बोलायचं, करावं लागतं. स्वयंपाक तीन तेवढाच. वैतागून गेली मी. कुणाला सांगू मी माझं सुख दुःख? सांगाय गेलं की नावं ठेवते ती लोक. अयो, टांगड्या दुखायला लागल्या. पुरीला स्वयंपाक करायला लावला तर पोटभर जेवण नसतंय, काय सांगायचं. हे काय आता चपात्या ही केल्या, काय काय बेत बनवलाय दाखवते भाऊ बहिणीनं. चला जेवायला, 2 वाजल्या, जेवण नाही केलं. सकाळी केल्या होत्या शेवया.
काय म्हणती, पोरींना स्वयंपाक करायला लावल्यावर जेवाय.
जेवण नसतं पोट भरून. तेल नव्हतं सकाळी शेवग्याच्या शेंगाच्या कालवणाला, तशीच किटलीतलं नितळून ओतून केलंय शेंगाचं कालवण. वालाच्या शेंगा दाखवते की तुम्हाला काय काय बेत बनवलाय जेवणाचा. चपाती ही फॅन कमी कर, भर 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 आवाज येतो. ही चपाती गरम गरम, चला गरम गरम चपाती खायला. हे का मोठाले असतात माझ्या चपाती. गरम गरम चपाती, गरम गरम भात, पांढरा भात. शेवग्याच्या शेंगाच्या कालवणात भारी लागतो पांढरा भात.
वाढती का वाढू?
वाढ ना, नाही तर वाढते. थांब थांब, वाढते. ही शेवग्याच्या शेंगाचं कालवण हो का, झणझणीत.
चणचणीत.
आण शेंगा टाकून खायला. कसा खमंग सुटलाय शेवग्याच्या शेंगाचं कालवण. ह्याला नाही आणलं बाई.
आणू का?
आण ना. आणि ही वालाच्या शेंगा, हिरव्या मिरचीच्या नाही त्या केल्या. तर चला सगळ्यांनी जेवायला भावा बहिणींनो, झणझणीत चणचणीत बेत. वाढती पुरीला जेवायला आता भुक्यातल्या ती लेकरं पण लई. आ? अगं चल ना, तुला काय देऊ ग?
मला वय.
आ? अगं फरसाण खाल्लं पण जेवूनच. काय देऊ ग तुला?
मला ती काय बी.
शेवगी शेंग.
दी.
का वालाची शेंग?
दी कोणतं बी, भूक लागली मला. बस.
भात लागला तरी घ्या. एवढं दिल्यावर खाणार नाही त्या पुरी. मुलीच शेवग्याची शेंग देते की. आता ती तर जेवली बी नाही, तो का पळाली गेली खेळायला पोरगी. पिऊ चल. जर टोम्याला चपाती टाकून दे. टोम्याला चपाती.
टोम्याला येते चपाती टाकून.
ए पिऊ बिया.
शिवन्या, टोम्या कुठं आहे?
धर ना त्याला, चपाती टाक.
अगं तो फिरायला गेला असं, रोज जातो तो उठला उठला. चल.
तो आम्ही झोपला होता काय?
चल लय. चल येऊ. चपाती टाकते जावा खायची.
हा, तो आम्ही टोप चपाती टाकली, खा.
बिया कुठे गेली ग?
काय माहित.
धक्का मारून मारून वैतागली पोरगी, कुठं कुठं गेली. हो, भात लागला तर घे. चला भाऊ बहिणीनं जेवायला.
मामानं मावशानं सगळ्यांनी जेवायला या. हे कुणाला दिले मम्मी?
तुला.
मला दिले.
तर बघा, असा बेत बनवलेला आहे. चला सगळ्यांनी जेवायला. मस्त असा देऊ का अजून अर्ध्या अर्धी चपाती? धर पिवा शिवा, हे काय अपूर्वा, चल.
हम्म. हम्म.
तर असा जेवणाचा बेत आहे. कसा वाटला?
मामांना मावशांना सगळ्यांनी जेवायला या.
ती पूर्वी शिवन्या, भात लागला तर हा भात लागला तर घे.
ती नसती येत जेवाय. ती गायब झाली.
अगं चल ना.
लय भारी झाले.
मी घेतली वालाची शेंग आणि चपाती. चला जेवायला भाऊ बहिणीनो, पोटपूजा करायची मस्त अशी. सगळ्यांनी जेवायला या. आरड झाली का शेंग?
हम्म.
हे नियोजन होतं ना हे करायचं, पाताळ पण आटलीच. तर चला सगळ्यांनी जेवायला या भाऊ बहिणीनं. हा मस्त असं जेवणाचा बेत आहे. तर माझा आता बिचमेड काला होणार आहे.
चुरून खायचं, चुरून. एक नंबर बेत. शेवग्याच्या शेंगा.
भात नाही घ्यायचं मम्मी.
हम्म. चपाती खाल्ल्यावर भात.
भात खाल्ल्यावर पोट भरल माझं, मग मला जेवण जायचं नाही. येऊ का बरं? पोरगी खेळाच्या नादात जेवण नाही झाली.
आज कसं भेटलं तुमच्या शाळेत?
काय माहित, आम्हाला तर भेटलं बी नाही.
कसं काय?
काय?
खेळायला नेलं कसं का?
जेवायलाच भेटलं नाही आम्हाला.
बघ की गं बाटली दे मम्मी. लय भारी लागलं.
याच्या मैत्रिणीचा फोन येतोय अभ्यास करायचा म्हणून. होय.
बाई तिथं पाणी.
हा. हो बघ.
उगाच दिलं तुम्हाला.
का?
झालं माझं.
आता लय भूक लागली होती तू. हा.
दूधला.
लय भूक लागल्यावर जेवण जात नाही. चला भाऊ बहिणींनो, झालं जेवण. तुम्ही काय काय बेत बनवला नक्की सांगा. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye.